हा, आतापर्यंत निम्म काम झालं असतं त्याचं. हा? कोणी मग काय?
तुम्ही आधी ना पहिलं तुम्ही जर सगळं नियमाने गेले असते आपण एवढं मोठं काम ऐकून घ्या ना.
काय? अरे जागा ग्रामपंचायतीची आहे, जागा ग्रामपंचायत नावावरच आहे, समजलं ना?
ऐक ना, नाही नाही नाव नाही, नाव नाही, नाव असतं ऐका जागा
हे आहेच आहे. कोणाच्या नावावरती? कोणाच्या नावावरती मग ती नावावर कोणाच्या मला सांगा ना. मी काय म्हणतो, ती माझ्या नावावर आहे का जागा मग?
जागेला
हा,
हे का
पंचायतच्या नावाची अडचण काहीच नाही.
हे मुळात हे गावाने समजून घ्या, यांनी आडकाठी आणलेली आहे कामाला, बाकी कोणीच आणलेली नाही.
ऐका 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 ए रवी, ए रवी, ए रवी, ए रवी, एक मिनिट आहे. ग्रामसभेला माहित होतं, काय हरकत नाही. ए रवी बस, मी सांगतो, ए मी सांगतो ऐक, ए मी सांगतो ऐक, एक दोन मिनिटं बोलू द्या.
गावाला माहिती होतं ना तुम्ही काय केलेलं आहे, कळायला पाहिजे ना.
हे बघा, मी आजही ठामपणाने सांगतो, सिटी सर्वे एकोणीसशे ऐंशी ते पंच्याऐंशी सालात झाला. ती जागा सुरुवातीपासून गावच्या नावावर आहे, ती गावचीच आहे. गाव ऐका हो, मी सांगतो ना, मग मी सांगतो, माझं ऐकून घ्या ना.
सिटी सर्वेला जी आहे ना ती कमी आहे. आमचा मुद्दा तोच होता, ऐकून घ्या.
हे बा, हे बा, तुम्ही तुमची अडचण कुठे मांडली?
आम्ही बोलतो
प्रशासनाकडे मांडली ना. आम्ही अजून म्हटलं का गावची जागा नाही? आम्ही सांगतो आमची गावची जागा आहे. काय प्रश्न असेल कायदेशीर आम्ही सोडू, सोडवतो, आम्ही सोडवतो.
मग तिथंच आहे ना, मग इथं वाद घालायचं, मग वाद घालायचं काही गरजच नाही.
आडकाठी तुम्ही घातली गावची जागा. मी सांगतो तो उतारा, तो उतार्यावर ते नाव हयातीपासून आहे गावच्या.
अरे प्रश्न सुटन, पण तुम्ही आडकाठी नव्हती घालायला लागत, हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही आडकाठी चुकीची घातली, हे आमचं म्हणणं आहे तुम्हाला.
हे गावाला बी कळू द्या ना, गावाला बी कळू द्या,
हा? नाही, गावाला कळलंय, गावाला माहित
आम्ही
गावाला कळायला पाहिजे ना
झालंय
आम्ही एवढंच सांगतोय
हो.
पण यांनी हे
विकासाला
तुम्हाला, ऐकून घ्या.
सांगायला हे बघ,
आडकाठी घालणारे गावाला बी कळायला
आमचा मुद्दा
त्या त्या
पाहिजे.
एवढाच आहे का कागदावर पूर्ण करा.
सचिन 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 त्या सचिन त्या जा हा ते म्हणत नव्हतो,
आता तुम्ही कसे म्हणता सोसायटी आणली गेली म्हणता का नाही? उद्या या कामाला कोणीतरी म्हणन.
कोण
यासाठी आमचा मुद्दा
ते
नाही म्हणत,
हाच
आम्ही म्हणत
ते तुम्ही केले
आहे का पूर्ण
नव्हतो, ते
म्हणून यात्रा झाले, तुम्ही
पूर्ण कागदावर
पत्रव्यवहारामुळे ते
केले म्हणून झाले या गोष्टी.
कागदावर येऊ द्या,
काय नाही तर
आजपर्यंत
कागदावर पूर्ण आलं का होईल ना.
आतापर्यंत कोणी म्हटलेलं नाही गोष्टीला.
आणि ऐका, मला एक सांगा,
कोणीच सोसायटी सोसायटी
हा मग होईल ना, कागदावर दिलं सगळं.
सगळं व्यवस्थित होतं, सहा महिने का लागले तुम्हाला?
नव्हती
सगळं व्यवस्थित होतं, कागदावर येऊ द्या
कुठलं
बर का.
ना.
ते कागदाच्या बाहेर आहे का मग तुम्ही लागले सांगायला?
ए होऊन
मी काय म्हणतो, अरे मागची जागा कोणाची आहे? गावचीच आहे ना. मी काय म्हणतो मागची जागा
कोणाची जागा आहे?
कागदावर घ्या
कोणाची?
त्या जागेला
ना,
कोण?
पार्टी का?
कागदावर. आमचा मुद्दाच
अरे कागदावरच आहे ना ती.
त्या जागेला सेकंड पार्टी का कुणी?
आमचा मुद्दा फक्त आहे का कागदावर घ्या,
मला एक,
अरे नसू द्या म्हणजे, नसू द्या म्हणजे याला फुट्टी म्हणते, नसू दे म्हणजे हेच तुम्ही आडकाठी घालेली.
नियमाने होऊ द्या. हा, आणि तुमचं जर बरोबर होतं तर काम चालू करायला लागत होतं तुम्ही एवढे दिवस.
अरे तुम्ही तुमचा पत्रावर पत्र जात आहे ना, काम चालूच झालं असतं, काम चालू झालं असतं, तुम्ही प्रेशराईज करता त्यांना, त्याच्यामुळे अजिबात नाही, अजिबात
आमचा मुद्दा पहिल्यापासून आहे. आम्ही पहिल्या ग्रामसभेत काय विचारलं तुम्हाला? आम्ही पहिल्या ग्रामसभेत विचारलं, एक एक मिनिट, काय प्रश्न? आम्ही पहिला प्रश्न असा विचारला का सगळ्या परमिशन घेतल्यात का?
अरे लगेच जायचं, वर
नाही.
तुम्ही आम्हाला सांगितलं,
हा लगेच जायचं, वर पत्र व्यवहार
पत्र द्यायचं, काय झालं त्यांनी
तुम्ही
करायचा,
थांबवायचं काम, एवढंच चाललंय ना, बाकी काय चाललंय
सगळ्या पेपर क्लिअर आहे सांगितलं. मग जर सगळे पेपर क्लिअर आहेत मग आता अडचण कुठे आली?
कुठं?
तुम्ही लोकांना कशा
मला एक सांगा, गावात ए, हो एक मिनिट एक मिनिट, मी काय म्हणतो, हो
करून घ्या, कुठेतरी नारळ फोडून टाका बर का दादा, दादा नारळ नारळ फोडता येईल, परंतु ही आडकाठी चांगली का?
हो, एक मिनिट, ऐका ऐका ऐका.
ही आडकाठी चांगली का मला ते
गाव
हे बा, हे बा,
सांगा. हा
मला एक
हो, एक मिनिट, हो
चांगली वाटतंय काही गावच्या
सांगा,
हो, एक एकच मिनिट.
कामात, गावच्या कामात ही आडकाठी चांगली का?
ह्या जागा गावच्या आहेत, पत्रव्यवहारामुळे काम रेंगाळलेलं आहे. ती जागा गावची नसल्यावर तुम्ही मला सांगा, लिगल करा, गावची नसल्यावर गावच्या नाव होईल का? होणार आहे, तुम्हाला माहिती, आम्हाला माहिती. वेळ लागतो ना प्रत्येक गोष्टीला, वेळ लागत,
आम्ही कुठं काय म्हणतो,
तुम्हाला तेच करायचंय ना.
वेळ लागतो ना प्रत्येक गोष्टीला.
अरे पण
आम्हाला काय
मग मग काय झालं?
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला
अजिबात
गावची नसल्यावर गावच्या नाव होईल का?
एक गोष्ट, हो सरपंच एक एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट कळाली पाहिजे का या ज्या गाळाधारकांनी दहा हजार लाख रुपये कर्ज काढले
होईल का?
हे घेतानी ऐका ऐका, हे घेतानी तुमच्या लक्षात यायला लागत होतं.
त्यांना आज ते व्याज भरायचे. हा ते अरे तुम्ही जर तुम्ही बरं का?
या अडचण सगळं व्यवस्थित घेणार.
नाही.
नाही
तुम्ही हे तुम्ही पत्र देताना तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
तुम्ही अर्ज माग घ्या. तुम्ही आज अर्ज माग घेतला तर उद्या याचा नारळ फुटतोय, उद्या काम चालू होतोय, ध्यानात घ्या.
तुम्ही काम बंद पत्र देताना तुम्हाला कळायला
प्रोसेस असती.
तुमचा युग दुखला
पाहिजे होतं.
अहो
म्हणून तुम्ही हे तमाशे केले.
बाकी काहीच नाही.
इगो काय प्रोसेस असती. अहो तुम्ही जागा
अजिबात नाही,
प्रोसेस केलेली मला प्रोसेस
सोबत नाही तुम्ही लगेच करायला तयार प्रोसेस नसती
अजिबात नाही, अजिबात नाही.
काही प्रोसेस
प्रोसेस जावं लागत होतं.
काम अरे गावचं
ए
काही नाही, लोकांचे पैसे तसे नाही अडकले.
काम बंद करताना तुम्हाला कळायला पाहिजे.
तुम्ही तक्रार केली म्हणून लोकांचे पैसे अडकले.
हा तुम्ही तक्रार केली म्हणून.
तुमच्या तक्रारीमुळे लोकांचे पैसे अडकले.
तुम्ही जागा जर व्यवस्थित अधिकृत असती ना तर प्रॉब्लेम नसतो.
आमची चूक नाही. आम्ही आजही म्हणतो ती ग्रामपंचायतची जागा आहे.
तुम्ही किती जरी म्हटले तुमची चूक नाही तर काम चालूच व्हायला लागत होतं.
कोणाची? काय म्हटला?
तुमची चूक नव्हती ना, तुमची चूक नव्हती तर काम आता
काम चालू आहे पाहिजे ना.
अरे आमची चूक नाहीच आहे ना.
पण चालू व्हायला.
तुम्ही अर्ज दिला होता, चौकशी होतीच ना. असं थोडंच राहतं का?
अरे आता काय अधिकारी काय करू राहिले, तिरंगा करू राहिले अधिकारी, तुम्ही ध्यानात घ्या गोष्टी का.
का बरं अधिकारी थोडे तिरंगाई करतात.
यांनी जर आज अर्ज माग घेतला तर गाड्यांचा उद्या नारळ फुट उद्या काम चालू होईल, ध्यानात घ्या.
बिजू अजूनही
क्लिअर नियमानेच
काय
त्यांच्या मानसिकता काय बघ, अजूनही बघ
झालं पाहिजे असं आमचं म्हणणं.
या अडचणी कोणी यांनी आणलेल्या आहेत, तुम्ही ध्यानात घ्या ना.
ग्रामसभेत काय मानसिकता आहे पाय.
हा
काम करून द्यायचंय का नाही द्यायचंय अजून पाय ग्रामसभेत काय म्हणणं आहे त्यांचं.
आणि मला एक सांगा, ए बिजू एक मिनिट एक मिनिट, मला एक सांगा, तुम्ही आता अख्खं गाव आहे,
या कामाला सुद्धा आडकाठी यांनी घातलेली आहे.
आता आता
एक मिनिट, ग्रामस्थांनी सांगावं इथपासून तर मागपर्यंत जागा कोण गावाची का दुसऱ्या कोणाची, मला एवढं सांगा.
आहे ना गावाची, आम्ही कोण नाही म्हणतोय.
मग मग कशाला करायचे उद्योग हे?
काम जाऊ नाही ना.
आम्ही म्हणतो ऑन पेपर करून द्या.
मग हे उद्योग करायचे कशाला मला सांगा तुम्ही.
पेपर पेपरवर आणा.
तुम्हाला हे उद्योग करायचे कशाला मला सांगा ना. तुम्ही हे उद्योग फक्त मुद्दाम केलेत, तुम्ही हे मुद्दाम फक्त मुद्दाम केले का तुम्हाला हे काम तुम्हाला हे काम फक्त ऐका ना, तुम्हाला हे काम या बॉडीच्या काळात होऊन द्यायचं नाही म्हणून तुम्ही उद्योग केले ते.
आता हा जो प्रॉब्लेम आहे ना, आता ऐका ना रवी दादा, ऐकून घ्या. अहो उद्याची बॉडी तुमचीच राहील.
हे गावाला अरे अरे हे कळत नाही का?
माझं म्हणणं काय आहे, आता यांचा प्रश्न कसा आला ऐकून घ्या.
हे सुद्धा गावाला कळायला पाहिजे का याच्यात आडवं कोणी घातलंय, तुम्ही घातलेलं आहे, ध्यानात घ्या.
एक साधी गोष्ट सांगतो, बरोबर आहे, ऐका ऐका ऐका, विषय हा आहे फक्त.
दोन मिनिटं तुम्ही आहे ना,
एक मिनिट, एकच वाक्य. आता प्रॉब्लेम हा आहे, कागदावर यायला अडचण काय? प्रॉपर प्रॉपर उतारे तयार व्हायला अडचण काय? होऊ द्या ना,
अरे कागद, मी काय म्हणतो, आज
नाही नाही, तुमची आडकाठी मागे घ्यायला
होऊ द्या ना.
जागा ती कागदावर आहेच ना,
अडचण काय आहे?
आज नियमानेच होऊ द्या.
तुम्ही घातलेला त्या
तुम्ही आहे ना
नियमात
मागे घ्यायला तुम्हाला काय अडचण आहे?
एक मिनिट तुम्ही जरा
ग्रामसभेत सांगा ना, ग्रामसभेत सांगा.
नियमाने झाले पाहिजे एवढंच म्हणणं आहे आमचं. तुम्ही आता कसे म्हणता इथं हा प्रॉब्लेम आहे, हा उद्या यालाही कुणीतरी प्रॉब्लेम म्हणूनच ना.
अरे
कोणीच नाही म्हणणार.
असं नाही
तुम्ही नाही, हे तुम्ही केल्यामुळं हे
याला फक्त पाय प्रॉब्लेम
तुम्ही म्हणले
बघ गावाला तुमच्यामुळे वेगळं वेळ लागणार आता, ध्यानात घ्या तुमच्यामुळं.
म्हणतोय, याला प्रॉब्लेम म्हणतोय. गावाला विचार काय म्हणतात. मागच्या ग्रामसभेत मी तो
हा
जे नियमाने आहे ते करायचं असं आमचं म्हणणं.
ऐकलंय, सगळ्या लोकांनी तुलाच सांगितलं होतं त्यावेळेस, तू हे सोडून दे. तुला ग्रामसभेतच
माझा ऐका आता
तुम्ही किती आरडाओरडा करा, नियमाने
सांगितलं होतं. आरडाओरड्याचा काय विषय?
आरडाचा विषयच नाही,
एक मिनिट माझा ऐका.
आरडाओरड्याचा काय विषय?
त्याला काहीच अर्थ नाही.
आरडाओरड्याचा काय विषय?
सर्व गप्पा मुद्द्या मुद्द्यावर चला, तुम्ही चुकीच्या भांडणाकडे जाऊ नका. ऐका आता माझं
चुकीचं नाही चाललंय, बरोबर चाललंय.
नाही.
ऐकून घ्या सर्व. तुम्हाला तुम्हाला जे बोलायचं आहे ना प्रत्येकाला काम करायचं, विकास
आम्हाला कळतं, आम्हाला कळतंय हे बरोबर चाललंय.
बोल बोल
करायचा आहे ना, मुद्दा जो आहे ना सिटी सर्वेला नोंद त्याला आपण प्रकरण टाका, सिटी सर्वे काम करू. आणि जर ते म्हणजे मी आता उघडा सर्व जनतेला सांगतो, गावाचा विकास म्हणून जर तुम्हाला जर करायचा असेल तर सिटी सर्वेला नोंद करा. माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे, नोंद करा, काम करा. ते जर करत नसेल तर जुने उतारे मी जर दिले तर गावाला विकास करता येणार नाही, हे उघडा सांगतो मी. पुरातत्व
द्या ना,
द्या
विभागात ऐका,
तुम्ही तेच
आता, द्या द्या.
पण ते करायचा नाही, करायचा नाही, करायचा नाही,
करा, तुम्ही तेच केलंय बरं का, तुम्ही आतापर्यंत तेच केलंय, तुम्ही तेच करा, तुम्ही सुद्धा बरं का.
करायचा नाही,
पुरावे ते द्या, जाऊ द्या,
एक मिनिट एक मिनिट,
चुकीचा मार्ग जाऊ नका,
बंद होऊ द्या ते काम. मी
गावाला
चुकीचा मार्ग जाऊ नका.
सांगतो द्या, मी सांगतो द्या, तुम्ही द्या आणि तुम्ही बी द्या.
मी काय चालू द्या तुमचं, चालू द्या, मग बघू आता.
आता अजिबात नाही. आता आता स्पष्टीकरण देऊच नका.
दिलेलंच आहे.
हा बस, हा बस.
प्रामाणिकपणे सिटी सर्वे करा, फक्त थांबवा ना.
हे तिकडे घे, त्यांनी दिले तिकडे घे, तिकडे घे, त्यांनी दिलं
ते आधी केला
सिटी
ते
असतं तर
सर्वे करा, वाद थांबवा. तुम्ही कोणी विरोध येत नाही.
तिकडे घे,
तुम्हाला काय द्यायचं ते द्या प्रत्येकाने.
सिटी सर्वे करा, वाद थांबवा.
तुम्ही उलट लोकांना गाफील ठेवलं का? आम्ही सगळ्या गोष्टी शंभर टक्के गाफील ठेवलं.
नाही नाही कसं आहे,
ए आम्ही नाही ठेवलं का?
यांनी लोकांना गाफील ठेवलं.
अजिबात नाही, अजिबात नाही.
यांनीच गाफील ठेवलं लोकांना.
तसं नाही काय
तेच म्हणणं आहे. अजूनही तुझं तेच म्हणणं आहे, ते ध्यानात ठेव.
अरे अजिबात नाही, तुम्ही तक्रारी केल्या म्हणून तमाशा चालू होती.
अय, गेला सगळ्या शासकीय परवानगी भेटल्या म्हणून लिलाव केले का?
ए बाबा, ए ए बाबा, ए ए बाबा, ए ए बाबा, ए एक मिनिट ऐक.
असं केलं बोगस केलं का? ग्रामपंचायतने केलं का लिलाव त्याच्या परवानगी?
ए मला आहे ना, मला व्यवस्थित उत्तर देऊ द्या.
परवानगी
ए एक मिनिट ऐक रे.
अरे मी म्हणतो मागची जागा कोणाची आहे? अरे ग्रामपंचायतला का अधिकार नाही का? तुम्ही लागले सांगायला.
ए, रवी रवी रवी, ए मी एक
सांगू नका.
अरे ग्रामपंचायत अधिकार आहे ना पण काय का त्याची मोकळी जागा सुद्धा बांधकाम करायची तुम्ही लागले सांगायला.
मिनिट ऐक रे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला देऊ द्या. तुम्ही प्रश्न मांडले ना, ए आम्ही गावाला उत्तर देतो आता. हे बा, ओ एक ओ दादा,
आमच्या पैशाचं काय?
एकाची नाही, एकाची नाही.
दादा तक्रार कोणाचीच नाही. दादा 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 दोनच मिनिट, त्यांची तक्रार नाहीये बरं का.
पण हे पण यांनी बंद केलंय ना.
दुसरी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, हे ना, आमच्याकडे जर उत्तर नसता तर आम्हाला प्रशासनाने मान्यता दिली नसती. आमच्या जागेचं, आमच्या जागे आपल्या त्या कामाचा टीएस झालाय पंचायत समिती. एक मिनिट ऐक रे, कुठे म्हणजे अरे कोणाची परमिशन?
बांधकामाची परमिशन कुठे? बांधकामाची परमिशन कुठे? बांधकामाची परमिशन नाही.
तू जरा ऐक ना.
नाही करणार तुम्ही लोकांना
ए तुला उत्तर देत नाही मी, मी तुला उत्तर देत नाही आता मी. हे बघ, दान बांधकामाची परमिशनच आहे.
बांधकामाची परमिशन आहे कुठे? लोकांना खोटं सांगताय. कुठे बांधकामाची?
बांध आणि पंचायत समितीने काय दिलं आम्हाला?
दाखवा सगळ्यांना, दाखवा ना इथं लोकांना परमिशन दाखवा बांधकामाची.
तू काय हे करतो? अरे टीएस दिला म्हणजे काय दिलं? काय दिलं मग?
अरे
टीएस दिला म्हणजे काय दिलं? टेक्निकल सँक्शन, टेक्निकल सँक्शन म्हणजे इस्टिमेट झालं त्याचं.
सँक्शन दिलाय फक्त ते.
हे बा, हे बा, पहिली गोष्ट म्हणजे ज्या जागेवर काम करायचं त्याचा उतारा द्यायला लागतो. त्या जागेचा उतारा नसला मला मला इस्टिमेट मिळेल का? त्याचं इस्टिमेट झालं. इस्टिमेट कुठे झालं? अकोल्याला झालं पंचायत समितीला. त्याचं टेक्निकल सँक्शन कुठून येतं? नगरवरून येतं. नगरवरून त्याला टेक्निकल सँक्शन मिळालं. मी माझी अधिकाऱ्यांना सुद्धा ए एक डिबेट डिबेट करताना ए तुझ्या पैशाचं उत्तर सांगतो.
थांब थांब थांब.
एक मिनिट थांब रे, तुझा मी सांगतो ना, ऐक ना.
देतो, थांब ना.
ए अरे तू ऐक ना, आता आम्ही उत्तर देतो ते ताई, तू बी नुसता येड्या नको करतो, उत्तर देतो ना मी तुला. ऐक ना, तुझं उत्तर मी देतो ना. अरे उत्तर तर ऐकतो का नाही तू? देतोय काय? बोलतोय का आम्ही? काय बोलतोय आम्ही? मुळात टीएस झाला, सगळं झालं. मुळात ग्रामपंचायतची काहीच नोंद नसताना मी असे कोरे उत्तर घेऊन लिहून देईन का तिथं? माझी बी, मी उद्या अधिकारी मला दिलं तर मला बी काहीतरी अधिकार आहेत ना, मला आम्हाला बी काहीतरी अधिकार आहे ना.
तुला माहिती थांब. आपण काय मागितलंय? आपण काय मागितलं?
हा, प्रशासनाला लिलावासाठी मी पेपर दिले, त्या पेपरच्या आधारे जर माझे पेपर कमी होते तर त्यांनी मला परवानगी द्यायला लागत नव्हती लिलावाची.
बांधकामाची
निलावाच्या परवानगीत त्यांनी स्पष्ट काय लिहिलं हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे.
पूर्वीची काय लिहिले, काय लिहिले तुलाच माहिती आहे, त्याला कोणाला स्पष्ट माहिती सांग, काय स्पष्ट माहिती
मला एक सांगा, ऐकून घ्या, दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हा.
तुम्हाला फक्त एकशे तीस चौरस फूट बांधकाम करण्याचाच आदेश आहे.
हा, आणि बाकीचा नाही, स्पष्ट लिहिलंय त्याच्यावर.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, चुकीचं सांगू नको. ए तुम्ही, मी सांगतो तुला एकशे तीस नाही. मी ए मी ग्रामसभेत बोलतोय, मी जमा एक मिनिट रे, अरे तू नको सांगू, मी सांगतो ना मॅडम. एक मिनिट, एक मिनिट ऐक मॅडम, एक मिनिट मॅडम. ओ अरे एकच मिनिट रे मॅडम, आपल्याला एक मिनिट, आपल्याला आपल्या इस्टिमेट प्रमाणे इस्टिमेटसाठी यश मिळाला ना. किती चौरस फुटाची जागा आहे आपली? साडे सोळाशे सतराशे. हा, मी मी खोटं बोलून अधिकारी खोटं बोलतील का?
उतारा निर्लक्ष नगरला जोडला तुम्ही.
हे बघ हे बघ मी तुला सांगतो ऐक, निर्लेखन जेवढ्या जागेचं आहे तेवढ्याच जागेचे निर्लेखनाची परवानगी मागितली.
एकशे तीस चौरस मीटरचा जोडला, मग तो चार गुंठ्याचा का जोडला नाही तुम्ही?
निर्लेखन ही अरे ऐक रे, हे चार गुंठ्याचा उतारा वेगळा आहे.
तो जोडलाय ना, मग चार गुंठे
मला काय म्हणायचंय हो,
मी त्याच्या बरोबर आहे ना.
वाद
ए ज्या वेळेस उतारा देताना मी दोन्ही दिलाय, ए ग्रामपंचायतचा देखील उतारा मी दिला, ग्रामपंचायतचा उतारा देखील दिला, आणि निर्लेखन जेवढी इमारत उभी तिथंच पाडायची परवानगी मागणार मी. आता काय जागा पाडू, उर्वरित जागा पाडायची, जागा कशी पाडायची ती?
ऐका, आता न्यायालयीन प्रक्रिया आहे, होऊ द्या, त्याच्या पद्धतीने होईल, काय अडचण नाही. इथं वाद घातला तुम्ही किती गळा फाडला आणि आम्ही किती फाडला तर त्याच्यात काही होणार नाही.
नाही नाही
हे त्याला माहिती आहे सगळ्यांना.
ऐक रे, ऐक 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 ऐक, तुझं उत्तर देतो, ऐक तुझं उत्तर देतो कायदेशीर. मॅडम यांची ना वेळेत पैसे आलेले नाही, बाकीच्या नऊ गाड्यावाल्यांचं म्हणणं नाही, याचे चार चेक बाउन्स झालेले, याचे ना पैसे ना रिटर्न करा. मी सार्वजनिक उत्तर देतो तुला, एक महिन्याची मुदत होती, नऊ जणांचं उत्तर नाही माझ्याकडे. याचे चेक बाउन्स करून यांनी ग्रामपंचायतची फसवणूक केलेली, कायदेशीर कार्यवाही करा, त्याचे पैसे परत द्या. उत्तर दिलं तुझं मी, आता तुला बोलायचा अधिकार नाही. तुझं उत्तर दिलं, तीन वेळा तीन चेक देऊन बाउन्स केलेले तू, तुझं उत्तर दिलं, नऊ गाड्यांचं उत्तर नऊ गाड्यावाला आले मी देतो. याच्यावर कायदेशीर कार्यवाही करा, ग्रामसभेच्या परवानगीने कायदेशीर कार्यवाही करा, याची मुदत संपलेली. हा होता ना, करणारच ना, का नाही करणार? त्याला पैसे तोच दिले नाही, चार चेक काय बाउन्स झाले, प्रश्न तूच विचारतो.
बाकीच्यांनी त्यांनी घेतला दिले बी नाही वेळेत तसे.
हा नाहीच ना, आता कायदेशीर उत्तर दिलं तुझं, तुझं उत्तर आहे. हा,
हा ठीक आहे बोला.
आणि काळजी करू नका, मला जो अहवाल प्राप्त होईल त्या अहवालाप्रमाणे पाठपुरावा करून का कॉम्प्लेक्सचं बांधकाम निश्चित चालू होईल. फक्त लेट झाले, लेट का झालं त्याची सुद्धा मांडणं आमचं काम आहे. यांचे अर्ज तिथं पडलेले आहेत म्हणून लेट झालेले, हे आम्हाला सांगणं आमचं कर्मप्राप्त आहे.
आम्ही अर्जात लेट करा असं सांगितलं नाही, आम्ही अर्जात लेट करा असं सांगितलं नाही.
आम्हाला म्हणायचं का, आम्हाला उत्तर गावात तुला विचारलंय का? अरे मी लोकांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, अरे लोकांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय मी आता नियमाने चाललंय ना, मी नियमाने सांगतो आता.
आम्ही अर्जात हा मग द्या आणि नियमानेच होऊ द्या. या आधी केलं असतं तर या अडचणी, या आधी केलं असतं तर या अडचणी उठायलाच नसत्या, हे तुम्ही सांगू नका.
हे मी काय सांगितलं, हे बघ, ए या आधी ना गरज अधिकाऱ्यांनी सांगितलं गरज नाही, परंतु प्रश्न उपस्थित झाला म्हणून आम्हाला,
अधिकाऱ्यांनी सांगितलं गरज नाही ना, अधिकारीच थांबवित्यात.
मग अधिकाऱ्यांनी गरज नसती तर आम्हाला टीएस दिलाच नसता.
मग अधिकाऱ्यांनी का बरं लेट केले थांबवले?
कोणी ते अधिकाऱ्यांना आम्ही विचारू, तुम्ही शंभर टक्के ना, तुम्ही आम्हाला गाड्या लिलाव करण्याची परमिशन कशी दिली, तुम्ही टीएस कसा दिला, आम्हाला विचारायचा अधिकार आहे.
अरे वा,
उद्या मी उपोषणाला बसू शकतो या गोष्टीवर.
हो मी काय म्हणे, होईल तो विषय चला.
हा, त्याला काय मोठा विषय हा, अडथळा का आला हे सांगणं आमचं काम आहे.
आमचा एक मुद्दा आहे, आम्हाला पंधरा दिवसात सोसायटी खाली करून पाहिजे.
हा
ते ठराव.
हे बा, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईल.
अजिबात नाही, ग्रामस्थांची मागणी आहे. आणि ते घे.
आमची ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी.
ते घे.
दादा दोन मिनिटं थांबा तुम्ही.
आम्हाला खाली करून पाहिजे, आम्हाला बाकी नाही पाहिजे,
हो.
दादा थांबा. संदीप, हे बघ, त्या लोकांचं म्हणणं आहे,
आम्हाला पाहिजे ना पंधरा दिवस.
हे बघ, नाही नाही, ऐका ना,
हा, आमचं म्हणणं आहे
आता ग्रामसभा
ऐका ऐका ऐका,
पंधरा दिवसात सोसायटी खाली
आता हो.
ए, ए, ऐक, मी सांगतो कायदेशीर, मी पहिल्यापासून सांगतोय, त्या गोष्टीला सांगितलंय, कायदेशीर बाबींची पूर्तता करून आलेला विषय हडता हाताळला जाईल आणि कायदेशीरपणाने जे योग्य असेल तशा नोटिसा संबंधित विभागाला.
आमची ग्रामपंचायत
आम्हाला सोसायटीच नाही सार्वजनिक, लय लय सार्वजनिक आहे, एक सोसायटी नाही.
हा, मग सगळ्यांना कारवाई करा.
श्रीकृष्ण डेअरी आहे, जीवनदादा डेअरी आहे, पतसंस्था आहे, ग्रामपंचायत कोणाला सार्वजनिक जागा देणार नाही आता इथून पुढे, कोणाला देणार नाही.
हा, सगळ्यांचं खाली करून घ्या, आमचं म्हणणं आहे.
आणि ते देऊन देण्या मुळात देण्याचा अधिकार बी नाही. आणि जुनं चुकलं असेल ते दुरुस्त करून घेऊ ना, जसं याच्या नोंदी राहिल्या त्या दुरुस्त करायच्या त्या दुरुस्त करू, कायदेशीर बाबीची पूर्तता करून त्यांना नोटीस दिली जाईल.
आम्ही याच मुद्द्यावर आहे, चुका करायच्या नाही, आम्ही याच
ठीक आहे, सगळे लिहून घ्या ठराव.
नाही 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 नाही, आता तो विषय सोड रे, मी त्याचं उत्तर देतोय रे, जाऊ दे ना, तुझा तुझा मुद्दा नाही रे, मी त्याला उत्तर देतोय.
मुद्द्यावर आहे, आम्ही त्याच मुद्द्यावर आहे. त्याच्यात कायदेशीर म्हणजे तुमच्यासारखा उद्या कुणीतरी अजून म्हणणार नाही.
तू प्रत्येक विषयाला उभा राहतो यार, हा?
तुझी तुझी सामाजिक भावना कळाली इथं ग्रामसभेला, बस समजलं ते.
तुझा प्रत्येक बरं का, तुमच्या यांनी कायदेशीर बाबीचं मला चुकीचं जरी सांगितलं तर मी स्वीकारणार नाही. कायदेशीर बाबीची पूर्तता करून संबंधित संस्थेला नोटिसा दिल्या जातील.
जेवढ्या ग्रामपंचायतच्या जागा आहे ना तेवढ्या खाली करून घ्या, आमचं हे म्हणणं आहे आता.
मी सांगतो एकवीस दिवसानंतर नोटीस सात सात दिवसाच्या अंतराने देऊन कायदेशीर
हे झालं संदीप,
सगळ्या ग- गावात.
कायदेशीर कोर्टात जात जाऊ किंवा ग्रामपंचायतीला अधिकार आहे, एकवीस दिवसांनी संबंधित प्रॉपर्टी ताब्यात सुद्धा घेऊ. अजून जबाबदारी सांगतो, बाकी काय सांगू, अजून काय सांगू?
झालं, ग्रामसभेच्या याच्यात घेतले, संपला विषय, चला.
एकवीस दिवसानंतर जी प्रोसेस असेल संबंधित विभागाची माहिती घेऊन, आणि तशी ही स्वायत्त संस्था आहे, हिला कोणाच्या परवानगीची गरज नसती, हे बी सांगतो तुम्हाला मी. परवानगी कोणती? अतिक्रमण काढायला स्वायत्त संस्थाला परवानगीची गरज लागत नाही. कोणाचे उतारे नसतील तर ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचे अधिकार ग्रामपंचायत आहे. आपण तशी तयारी करू, बस.